Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर आज आहे बुधवार आणि सकाळी इकडे आदिराच्या स्कूलमध्ये मी गेलेले आहे आदिराला घेऊन. तिच्या स्कूलमध्ये आज होती आरोग्य तपासणी, डॉक्टर आलेले होते. तर ही तपासणी 6 महिन्यातून एकदा असते, वर्षातून एकदा अशी असते. तर चला इकडे आदूला घेऊन आलेलो आहोत. आदूचा इकडे केस पेपर त्यांच्याजवळच असतो, तो मी घेतलेला आहे. तर ह्या वेळेला मला आदिराचं आश्चर्यच वाटलं की ती घाबरलीच नाही. डॉक्टर म्हटल्यानंतर पहिल्यांदा रडायला चालू करते, पण अजिबात रडली नाही. तर चला इकडे सगळे मुलं येत होती, जी खूपच वजनाने वगैरे बारीक आहेत त्यांना छान असं सगळं औषध वगैरे देत होते, रक्तवाढीचं, कॅल्शियमचं. मुलं नको पेन्सिल खूप खूप खातात, त्यामुळे ते कॅल्शियमचं औषध देत होते. तर चला इकडं आदिरा व्यवस्थित चेक करून घेत आहे. मॅडमनी पण छान इकडे चेक केलेलं आहे तिच्याशी बोलत बोलत. तर व्यवस्थित त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देत अशी छान चेकअप करून घेत आहे. तर हॉस्पिटलला गेल्यानंतर अजिबात चेक करून घेत नाही. तर ह्यावेळेला मला खूपच आश्चर्य वाटलं की तिनं व्यवस्थित असं चेक करून घेतलं. तर मॅडम म्हटल्या काही तक्रार नाही आहे. तर चला इकडं प्रियांचं पण चेकअप चालू आहे. तर मी थोडं लांब जाऊन शूट करत होते, तर तिला वाटत होतं की मी तिला सोडूनच जाणार आहे स्कूलमध्ये. तर आज काय फक्त चेकअपच करून जायचं होतं. भरपूर लहान मुलं येत होती. मॅडमच्याकडे तर अगदी 3 महिन्यापासून 5 वर्षापर्यंत असा रेकॉर्ड आहे सगळा, त्यामुळे छोटी छोटी बाळं वगैरे येत होते आज. तर चला इकडे छान असं सुविचार पण लिहिलेला आहे, आरोग्य हीच खरी संपत्ती. तर खरंच आहे.
चला थोडाफार पाऊस थांबलेला आहे इकडे आता. तिकडे पुढे थोडा आहे पाऊस. तर आता दुपारी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. मी गेलेले होते आदिराच्या स्कूलमध्ये. आज तिच्या स्कूलमध्ये होती आरोग्य तपासणी, त्यामुळे सकाळी तिकडे गेले होते. आता घरातलं सगळं बाकीचं आवरल्यानंतर आता माझ्यासाठी आणि आदिरासाठी चपाती बनवत आहे मी. गरम गरम चपाती करायची आणि खायची. थोडाफार मगापासून पाऊस थांबला होता, पण आता परत येणार असं वाटायला लागले, जोरात वातावरण झालेलं आहे. सो आज आदिरच्या स्कूलला होती सुट्टी. सकाळी गेलो होतो तिकडे, तिला चेकअप वगैरे करा टीचर म्हणजे स्कूलमध्ये घेऊन या म्हटलेलं सगळ्या मुलांना. तर जाऊन आलेले आहे. आता इकडे चपाती बनवत आहे. आज स्वराच्या डब्याला होती ह्याची भाजी, दोडक्याची. तर छान असं आता मी तुम्हाला काल व्लॉगमध्ये शेअर केलेले ब्युटी प्रोडक्ट कसे वाटले नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही ते वापरून बघा. मेन म्हणजे छान फेसवॉश वगैरे वर्क करतात म्हणून तुमच्याशी शेअर केलेले आहेत मी ते. छान असं वर्क होतं, म्हणजे रिझल्ट आहे त्या प्रोडक्टचा, म्हणून मी शेअर केलेले आहे तुमच्याबरोबर ते फेस वॉश, ती नाईट क्रीम. तर चला, आज आहे बुधवार, स्वरा गेलेले स्कूलला, आदिराला आहे सुट्टी. वातावरण असं बेकार झालेलं आहे, गप्प हांतरून घालून झोपावं असं वाटत आहे, इतकी थंडी वगैरे वाजत आहे खूपच. अशा वातावरणामध्ये काहीच म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला पण नको वाटत आहे, एकदम डल ढगाळ वातावरण, त्यामुळे व्हिडिओ पण चांगले येत नाही आहेत, सगळे असे डल डलच येत आहेत व्हिडिओ. सो बघू आता मेकअपच्या प्रोडक्टचा व्हिडिओ कधी जरा थोडा बनवायचा म्हणते, केव्हा बनवायचा असं चाललेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळेला सेल होता ना मिशोवरती, तेव्हा मी छान असं गळ्यातलं मागवलेलं आहे मिशोवरून, जे तुम्ही गौरी गणपतीमध्ये असं वेअर करू शकताय, प्रत्येक साडीवरती ड्रेसवरती असं छान चोकर मागवलेलं आहे. खूप प्राइस पण कमी आहे आणि खूप छान असं आलेलं आहे. सो शेअर करते ते प्रोडक्ट्स मिशोवरचं. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आणि मेकअपचे सगळे प्रोडक्टचा व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. लवकरच म्हणजे थोडंफार असं हे वातावरण थोडं फ्रेश व्हायला पाहिजे, असं म्हणजे आपली एखादं काम करण्यासाठी आपली जर मनातून इच्छा असेल ना, ते काम छान होतं. ते मेकअपवरती आता कसं आपला तसं आपण फ्रेश पण पाहिजे, वातावरण पण छान पाहिजे. तर तसं झालेलं आहे, वातावरण बेकार सगळं आहे, पाऊस चालूच आहे, त्यामुळं थोडा एक दोन दिवसांनी मी बनवेन व्हिडिओ, पटपटपट अशी त्याची पण तुम्हाला छान माहिती सांगेन. सो चला आता चपात्या बनवून घेते. आदू, आज स्कूलला
सुट्टी.
काय होतं स्कूलमध्ये?
आरोग्य तपास.
आरोग्य तपासणी.
हा.
तुला कुठे कुठे चेक केलं
केलं.
डॉक्टरांनी? काय सांगितलं डॉक्टरांनी तुला काय करायचं म्हणून? भरपूर पोट भरून जेवायचं आणि दररोज स्कूलला यायचं असं सांगितलं ना? जाणार ना दररोज स्कूलला? ओके. आणखीन बाकी काय तक्रार नाही ना तुझी? हा, स्ट्रॉंग आहे आमच्या अदिरा आणि डॉक्टरांनी सांगितलं अशी फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही. ओके, फक्त पोट भरून जेवायचं, सगळ्या भाज्या खायच्या असं सांगितलं ना?
मग.
हा, सगळ्या भाज्या खायच्या म्हणून सांगितलेलं आहे. सो चला, आज आमच्या लंचमध्ये आहे दोडक्याची भाजी आणि चपाती.
सगळे.
ती आदिराला आवडते दोडक्याची भाजी, आणखीन तिला भेंडीची भाजी पण आवडते, मेथीची आवडते, सगळ्या भाज्या आवडतात.
दुडी.
तर आता आम्ही दोघी जेवण घेतो. दररोज दुपारी असं तारक मेहता लावून जेवत असतो.
तर तुम्ही नक्की सांगा तुम्ही काय करताय, कोणती सिरियल बघत बघत जेवताय. सो आम्ही तारक मेहताची सिरियल बघत जेवतो. आणि मेन म्हणजे आता ते काल त्याच्यामध्ये नवीन एक फॅमिली त्यांनी ॲड केलेली आहे, ती बघू आता कशी वाटते. दया गेल्यापासून तर काय ती सिरियल बघूच वाटत नव्हती. दया खूप कॉमेडी करत होती, पण आता बघू ती आता नवीन आलेली आहे ती पण काल फक्त त्यांची एंट्री दाखवलेली होती तिथे कालच्या 8:30 वाजता रात्री लागतो ना एपिसोड, त्याच्यामध्ये त्यांची फक्त एंट्री दाखवली होती. एंट्री तर छान दाखवली होती, पण बघू आता कशी वाटते सिरियल. तुम्ही कोण बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आत्ताचे एपिसोड आवडतात की पहिलेचे. सो इकडे बघा एक्सरसाइज करत करत आता जेवायचं चाललेलं आहे. ओके, नाही तसं नाही, जेवताना तसं नाही करायचं, शांत टीचरने कसं जेवताना शांत बसून जेवायचं असतं. सो चला,
तर दुपारी जेवल्यानंतर डायरेक्ट मी जाऊन झोपले. मला थंडी खूप वाजत होती, सहनच होत नव्हती. तर चला आता संध्याकाळचे वाजलेले आहेत इकडे 6. आणखीन आता दूध गरम करायला ठेवत आहे. 6 वाजता आता थोडं चहा वगैरे बनवत आहे इकडे मी. तर दूध काढून घेतलेले आहे. दुधाचा पण खूप प्रॉब्लेम झालेला आहे. दूधवाले काका पाऊस खूप लागत आहे म्हणून शनिवारपासून दूध दिलेलं नाही आहे त्यांनी. त्यामुळे मी आता आदिराला सोडायला गेल्यानंतर तिकडे एका दिवशी 2 पिशव्या घेऊन येत आहे. काकाने सांगितलं आहे की पाऊस कमी झाल्याशिवाय दूध येणार नाही म्हणून, त्यामुळे दुधाचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे सो पावसामुळे. तर चला इकडे चहा ठेवत आहे आता, कारण काका वयस्कर असल्यामुळे ते थोडंफार इकडे वरती थोडं ऑड साईडला असल्यामुळे येऊ शकत नाहीत. आपण पण समजून घेतलं पाहिजे. चहा ठेवलेला आहे इकडं, तिकडे देवाला दिवा लावत आहे मी. तर चला इकडे कॅमेरा मी लावून ठेवला होता, तोपर्यंत आदू इकडे येऊन छान असं कॅमेरा जवळ काय करत होते माझं लक्षच नाही. तर चला आता धूप माझ्या आवडीचा असा धूप आता हे संपलेला आहे, परत मला मागवला पाहिजे मिशोवरून. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं हा मिशोवरती खूप छान मिळतो, बराच वेळ ह्याचा घरामध्ये वास राहतो. तर खूप छानच अगरबत्ती लावलेली आहे, इकडे धूप लावून घेते. धूप मी इकडे हॉलमध्ये ठेवते, छान असं सगळीकडे तो वास पसरतो. तर घरातून सगळीकडे ना धूप फिरवून घेऊन लावून घेते देवाला. छान वाटतं संध्याकाळी असं घरामध्ये धूप अगरबत्ती वगैरे करायला. दररोज संध्याकाळी देवाला दिवा लावते आणि धूप लावते. तर इकडे माझ्या एंट्रीला गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाजवळच मी धूप ठेवते आणि तो असा थोडाफार दरवाजा उघडा ठेवला की असा घरात सगळ्या धुपाचा छान वास येतो. बघू शकताय आता हा. आणि ह्याच्यामध्ये ठेवल्यामुळे हळूहळू संपतो तो, लवकर संपत नाही, पॅक असतो ना तो. तर चला इकडे आता चहा बनलेला आहे, गरमागरम असा चहा माझ्यासाठी आणि स्वरासाठी मी थोडा देते आणि त्याच्यामध्ये दूध घालून देते. तर चला आता इकडे श्रावण संपलेला आहे, तर मुलींसाठी इकडे अंडी उकडलेली आहेत.
बरेच दिवस झालं त्यांना घरी असं अंडी वगैरे काय दिलं नव्हतं, तर अंडी उकडून त्याच्यावरती चाट मसाला टाकून दिलेला आहे. तर स्वरा म्हणली आमचा श्रावण सुटला, तर तिला म्हटलं नाही श्रावण संपलेला आहे, आम्ही मात्र अनंत चतुर्थीनंतरच खातो दोघं. मुलींना आम्ही दिलेले आहेत इकडं, मुली किती कंट्रोल करतील म्हणून त्यांना मी अंडी उकडून इकडे दिलेली आहेत. श्रावण संपल्यावरच घेऊन आलो होतो. आता छान त्या अंडी एन्जॉय करतायत गरमागरम अशी. तर चला इकडे त्यांना अंडी दिल्यानंतर इकडे माझी सगळ्यात फेवरेट आमटी, बरेच आमटीचे प्रकार आहेत पण सगळ्यात फेवरेट माझी ही वरणाच्या दाण्यांची आणि वांग्याची आमटी. आमटी जरा घट्ट होण्यासाठी तांदळाचं पीठ लावलेलं आहे.
तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8 आणि स्वयंपाक थोडा झालेला आहे, थोडा व्हायचा आहे. तर चला मीशोवरून मागवलेलं प्रोडक्ट तुमच्याशी शेअर करते, कारण आता गणपती वगैरे येणार आहेत. तर गणपतीमध्ये आपण छान असं नटत असतो, छान आपली सगळी तयारी करतो, कोणती साडी घालायची कोणती ज्वेलरी घालायची. तर मी ही गणपतीमध्ये घालण्यासाठी छान अशी ज्वेलरी मागवलेली आहे मीशोवरून. खूप एक नंबर अशी त्याची क्वालिटी आलेली आहे. तर तुमच्याबरोबर ती शेअर करूया म्हटलं. तुम्हाला आवडली तर तुम्ही लिंक म्हणून मेसेज करा, मी तुम्हाला लिंक शेअर करते. सो असा सुंदर असा छोट्याशा बॉक्समधून आलेली आहे ज्वेलरी. सुंदर असा इकडे चोकर हार, ह्याला चोकर म्हणतात. एकदम दिसायला खूप छोटा आहे पण एक नंबर असा दिसतो तो घातल्यानंतर. तर आता ह्याचं पेंडंट बघू शकताय किती सुंदर आले. पेंडंटची क्वालिटी एक नंबर आलेली आहे. हे मोती खूप छान आलेले आहेत, असे काय वरून कलर वगैरे केलेला आहे असे काय नाही, मोत्यांची क्वालिटी छान आलेली आहे. गोंडा आहे आणि पेंडंटची क्वालिटी तर एक नंबर आहे. इकडे आता हे बघू शकता पेंडंटची क्वालिटी दिसलेली आहे, बघू शकता किती सुंदर अशी. तुम्हाला वेअर करून दाखवते मी छानच. अगदी सिल्कच्या साडीवरती, काठपदराची साडी, कॉटनची साडी किंवा सिंपल आपली साडी जरी असेल त्याच्यावरती हा खूप छान असा हा एकच घालून मस्त असं लॉंग एक मंगळसूत्र घालायचं, खूपच छान. ह्याच्यामध्ये पेंडंटचे इथे दोन कलर होते, एक लाल होता आणि हा हिरवा. तर मी माझी ऑरेंज कलरची साडी, हिरव्या कलरची साडी आहे म्हणून मी हिरवं घेतलेलं आहे पेंडंट. बघू शकता गळ्याला किती छान लुक आलेला आहे मस्त असा. तर छोटासाच आहे पण खूप छान असा लुक देतो, एक नंबर. साडी सगळ्या साड्यांच्यावरती छान दिसणार आहे. हा एकच घालायचा आणि खाली असं एक लॉंग मंगळसूत्र घालायचं. तर त्याच्यापेक्षा कानातल्याची क्वालिटी बघू शकता किती सुंदर आलेले आहे, मोती खूप छान आलेले आहेत. इथं थोडं ब्लर होते, हा बघू शकता आता किती छान दिसते ते. हे असं घालायचं आहे, असं वरती करून असं.
बघू शकताय कानातली साईज मोठी आहे, पण सणावारामध्ये कसं छान असं कानातले गळ्यातले मोठं मोठं म्हटलं तरी छान वाटतं. तर खूपच छान एक नंबर अशी क्वालिटी आलेली आहे. मिशोवरती बरेच ह्याचे सेलर्स आहेत, पण आलं तर प्रोडक्ट चांगलं येतं नाहीतर खराब येतं, पण ही क्वालिटी एक नंबर आलेली आहे. सो तुम्हाला हवे असेल तर लिंक म्हणून मला मेसेज करा तुम्हाला. आणि खूप रिजनेबल. आता हे मार्केटमध्ये घ्यायला गेला तर नाही म्हटलं तर ह्याला 200-250 रुपये तुमच्याकडून घेणारच. अगदी 200च्या आतच घेतलेला आहे मी, आणि ते पण सेलमध्ये. खूप छान अशी क्वालिटी, एक नंबर. सो मस्त गणपतीमध्ये तुम्हाला असा लुक करायचा. नऊवारीवरती पण खूप छान दिसू शकतो हा, नऊवारीवरती पण छान दिसतो हा सगळा सेट. सो हवे असेल तर लिंक म्हणून मेसेज करा, लिंक शेअर करते. ह्याच्यामध्ये कलर पण आहे रेड, बघू शकताय किती छान इकडे कॅमेरामध्ये कॅच होत आहे ते. क्वालिटी खड्यांची, मधल्या स्टोनची वगैरे क्वालिटी एक नंबर आहे. सो हवे असेल तर लिंक शेअर करा. अशी गणपतीची तयारी आधीच करून ठेवा, आयत्या वेळेला कोणत्या साडीवरती काय घालायचं अशी काही गडबड होणार नाही. मी बऱ्यापैकी आधीच सगळी तयारी करून ठेवते, कोणती साडी घालायची कोणती ज्वेलरी घालायची, त्यामुळे आपलं सगळं परफेक्ट होतं कार्यक्रमाच्या वेळेला. त्यामुळे सो आता सेल आहे मिशोवरती. ॲक्च्युली मी त्याची डेट बघितली नाही सेल, पण तुमच्याकडे मिशो ॲप असेल तर तुम्ही जाऊन चेक करू शकताय. सो व्हिडिओ बनवता बनवता मी व्हिडिओकडे स्टॉप केला आणि लगेच चेक केलं तर मिशोवरती 24 ऑगस्टला सेल आहे आणि गणपती येतात 27 तारखेला. तर 24ला मागवलं तरी गौरी वेळेपर्यंत तुमचं येऊ शकतं पार्सल, आणि जरी तुम्हाला आधी मागायचं असेल तरीसुद्धा मागवू शकताय. छान ह्याच्यावरती ऑफर चालूच असतात. सो हवे असेल तर नक्की मला लिंक म्हणून मेसेज करा. प्रोडक्ट छानच आहे, एक नंबर क्वालिटी आहे, म्हणून तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. तर सकाळपासून आदिराच्या स्कूलमधून जाऊन आले, काय काय केलं दिवसभर, काय काय केलं, सगळा ब्लॉग तुमच्याशी आज मी शेअर केलेला आहे. तर अजून इकडे छान पुण्यावरून काय आणलेलं आहे बघू शकताय. पुण्याची शॉपिंग छान असं दाखवते कसं होते. आता हे खाली असं आहे आणि हे प्रेस केल्यानंतर हे बघू शकता. इकडे आमची ही बकरी आहे, बकरी बकरी आहे का मांजर का ससा?
ससा.
ससा ना, छानच आहे हे, मला खूप आवडलं. मस्त असं मुलांना छान वाटतं. सो चला आजचा व्लॉग इथंच मी एंड करते.
Bye.
So कसा वाटला व्लॉग नक्की Share करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब महत्त्वाचं म्हणजे करा.
Hello.
So bye bye, thank you for watching,
Bye. Bye.
good night.